नाशिकमध्ये तब्बल दोनशे एकोणचाळीस किलो बनावट पनीर जप्त करण्यात आलंय. सातपूर परिसरात अन्न आणि औषध प्रशासनानं मोठी कारवाई केली. ऐन गुढीपाडवा सणाच्या पार्श्वभूमीवर नाशिकमधल्या अंबडमध्ये विक्रीसाठी हे पनीर आणण्यात आलं होतं. अन्न औषध प्रशासनाला माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाड टाकली आणि तब्बल अठ्ठेचाळीस हजार रुपये किमतीचं हे पनीर जप्त केलं.
एका गाडीद्वारे हे बनावट पनीर जे आहे Sai enterprises Ambad M I D C या ठिकाणी ते आल्याची आमची खात्री झाली आणि त्या ठिकाणून आम्ही बनावट पनीर पनीर जे आहे ते दोनशे एकोणचाळीस किलो, जवळपास त्याची किंमत पंचेचाळीस हजार आहे, ते जप्त केलेले आहे.
या कारवाईमुळे पुन्हा एकदा बनावट पनीरचा मुद्दा ऐरणीवर आलाय. मात्र अजून किती बनावट पनीर बाजारात आहे याचा शोध घेणं गरजेचं आहे, कारण या नकली पनीरमुळे ग्राहकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. पनीर खरेदी करताना ग्राहकांनी काळजी घेण्याची गरज आहे.